असं सांगितलं, फॅरेन लवली लावल्यावर माणूस गोरा पडतोय. काय काय फॅरेन लवली लावल्यावर माणूस गोरा पडतोय. बरं बाबा खरं सांगा, फॅरेन लवली लावून जर माणूस गोरा पडत असता, ऐ गबाळ, फॅरेन लवली लावून जर माणूस गोरा पडत असता तर मी विकास महाराज देवडे सर, मी विकास महाराज देवडे रोज एवढा पैसा कमवतो, फक्त कीर्तनात आकडा सांगू शकत नाही, कारण आकडा सांगितलं तुम्हाला आकडी येईन. लाका धंदा भारी दिसतो घेऊन बिगर भांडवली. हे एवढं कट करा, लाईव्ह चालू असेल नाही तर. अंदाज देऊ का? अंदाज अंदाज अक्षरात अंदाज देऊ का? एका वर्षात एका वर्षात माझ्या घरी विश्वसंत ज्ञानोबाराया जगद्गुरु तुकोबाराया पंढरपूरचा मालक आणि आदमापूरचा बाळूमामा यांचं दीड कोटी रुपयाचं मंदिर मी माझ्या शेतामध्ये उभा केलं एका वर्षात. आणि आता एक कोटी रुपयाचा अनाथाश्रम बांधतोय. महाराष्ट्रात ज्या मुलाला आई नाही, ज्या मुलाला बाप नाही, त्यांच्यासाठी जगायसाठी. किती किती दीड कोटीचं मंदिर आहे. मग कमवत किती असेल बघून घ्या. अय गप्पा, मग कमवत किती असेल बघून घ्या. तुम्हाला अजून सोपं करून सांगू का? अय फक्त पाच रुपयाची पुडी तुम्ही टिकू टिकू आठवडाभर फक्त गालालाच लाविता. काय म्हणला बुवा? पाच रुपयाची पुडी टिकू टिकू फक्त आठवडाभर गालालाच लाविता. मी रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम अख्ख्या फेअर अँड लवलीच्या टपात पालता उलता झोपून आंघोळ करू शकतो. मग बाबा असा काळा राहिलो असतो का? ते अजून बी एक जाहिरात आली ती मध्ये, पार्लेची बिस्किट खाल्यावर, ती पार्लेची बिस्किट खाल्यावर म्हातारी उड्या मारताना दावली जाहिरातीत. बरं ओ शूटिंगवाले दादा, जर बिस्किट खाऊन म्हातारी जर उड्या मारीतच असती, होय खरं आहे का? बिस्किट खाऊन जर म्हातारी उड्या मारीत असती तर म्हातारी आपण जवळ्यातल्या किराणा दुकानात नसती वय जापानली खा बिस्किट मार उड्या. ते अजून बी एक जाहिरात आली ती मध्ये थम्सअपची, शाहरुख खान येतो, थम्सअपच्या बाटलीचं झाकण काढतो, बाटली पे बाटली घेतो, बाटलीतलं दोन गोटे पेतो आणि हवेत उडतो आणि सांगतो डर के आगे. बरं खरं सांगा, थम्सअप पिऊन जर माणूस हवेत उडत असता, ऐ थम्सअप पिऊन जर माणूस हवेत उडत असता तर आपण गाड्या कशाला घेतल्या असत्या? माझ्यासारख्याने सकाळचं नाशिकचं किन्नर कीर्तन झाल्याबरोबर तिथंच दोन गोटकाय दोन बाटल्या टाकल्या असत्या. तुम्ही फक्त दुसऱ्या बाटल्याकडे जाऊ नका, मी थम्सअपच्या सांगायला लागलोय, नाही तर मला माहिती तुम्हाला दुसऱ्याच बाटल्याचा चळ भरलाय. डायरेक्ट तिथूनच दोन गोट टाकून काय दोन बाटल्या टाकून उड्डाण हाणलं असतं, जय हनुमान, अडचण काय. आणि एक जाहिरात तर लय दलिंदरी, सध्या ती बंद झाली टीव्हीची, उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. पिंट्या, आमच्या काळात हे अलाराम काका होते. अलाराम काका कोण? जाहिरात पंधराच दिवस, दिवाळी झाली ती जाहिरात कुठं पेटती आणि मोती साबणाची कंपनी कुठं उलात ती मेळ लागत नाही. आणि अजून सांगतो, ज्यांनी ज्यांनी फेअर लवली लावली तुम्ही नीट ऐका, असं म्हणते त्या फेअर लवलीमध्ये अमेरिकन बाईचा शिंबूड असतो. पुसल्या रे निम्याने, आता ओरिजिनल चेहरे उद्या.
आता ओरिजिनल चेहरे उद्यापासून तुम्हाला दिसल्याशिवाय राहायचं नाही. विनोदाचा भाग सोडून द्या, मी जागेवर येतो. एवढा अनमोल एवढा मगाशी मगाचा गडी दिसना मला, तेव्हा आलेल्या म्हणला हा हो, काय नाव आहे त्याचं? शिवम. ते आलेल्या म्हणलं, मी तिकडे जाताना म्हणलं महाराज गेल्या वर्षी म्हणे हसवा हसवा. बरं म्हणला का खाऊ दे आधी पोटाला. चला ऐका, विनोदाचा भाग सोडून दे, मी जाग येतो. आई एवढा अनमोल किमतीचा नर जन्म मिळाला, कशाला मिळाला? देवे दिला देह भजना गोमटा. आणि जर त्याच्या भजनासाठी वापरत नसाल तर इच्छित या देहाची निरर्थकता आहे. मग मी पहिल्यांदा जाईल नामदेवरायकडे, नामदेवराया जन्म नावाची संधी मिळाली. मला तर वाटतं आपण रोज देवळात जातो, रोज रोज जातो ना देवळात, रोज देवळात जाऊन मारुत्र्याचं मंदिर आहे ना, रोज मारुत्र्याच्या मंदिरात जातो, रोज त्याच्या पायावरती डोकं ठेवतो, रोज त्याला संसारातलं काही ना काही मागतो, मागतो ना मागतो ना. पण माझं एक म्हणणं आहे, आपण होऊन नाही मागावं देवाला, आपण होऊन नाही मागावं, देवानं आपल्या समोर उभा राहावं, एवढी टोकाची भक्ती आपली असायला पाहिजे. देवानं आपल्या पुढे उभा, जसं संतांच्या पुढे उभा राहिला देव, संतांनी होऊन नाही मागितलं, उलट वाट पाहावं लागली देवाला सुद्धा की कधी मागतायत आणि कधी यांच्या सेवेतून मी उतराई होईल. संतांना नाही, देवानं आपल्या पुढे उभं राहावं आणि आपल्याला विचारावं, ओ काय हवं काय हवं. पण महाराज देवाला उभं करणं वाटतं तेवढं सोपं नाही. देवाला आपल्या समोर उभा करणं जाळोनी संसार बैसोल, संसाराच्या नावे घालोनी या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला, तो कुणाच्या पुढे उभा राहायला मोकळा नाही, तेवढी भक्ती टोकाची लागते.
बैसलो अंगणी घालून
पण महाराज आम्हाला त्याचा आमच्या पुढे उभा करायचंय, मग त्याला उभा करण्यासाठी त्याचं काम काय करावं लागतंय? नामदेव राया काकड्यात लय गोड बोलतायत बघा. उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा जागे स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा
उठ जागे हो रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा जागे हो रे आता, स्मरण करा भावे चरणी ठेवा
माथा,
सुख
जगजोगी जागे जाग बोलती, जगजोगी जगजोगी जागे जागे
जग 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 ज्योती जग ज्योती जाग जाग जग जोगी जग जोगी जाग जाग बोल.
हो जागता जगदेव राखा काही भाव.
जागता जगदेव
हो जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती. जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोल. जग जग जोगी जग जोगी जाग जाग बोल.
आता जागा रे भाई
जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई. हो चोर दिसले लाडूनी भागा. आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा. निचल्या लाडूनी भागा.
आता जागा, आता जागा, आता जागा रे भाई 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 जागा.
भाई.
टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. काकड्यातलीच ती नाही प्रमाण आहेत. काकड्यात नामदेवराय म्हणतायत जर त्या देवाला आपल्या पुढे उभं राहायचे तर त्याचं काम करावं लागतं. पण काय उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा किंवा जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते किंवा आता जागा रे बाईनो जागा, चोर निजल्या नाडून बागा. बाबा तरी लोकांनी भजन केलं. म्हणजे तुमच्या गावातल्या नाही सांगत, थंडी वाजते जाऊ द्या मरू द्या, त्या काळातलं चाललंय ना हे, त्या काळातलं. हा, तरी लोकांनी भजन केलं नाही. आणि बसलेले ऐका, नाही भजन केल्यावर कशी फसगत निर्माण होते. एवढं उदाहरण फक्त घरी घेऊन जा, एवढं तुमचा सप्ताह, माझं कीर्तन आणि तुमचं सगळ्याचं जीवन सफल होईल. एकदा काय झालं बाबा, एका प्रांताचा राजा शिकार करायला जंगलात गेला. आता राजा म्हणलं त्याचा छंदच ना शिकार कर. शिकार करायला जंगलात घेतला, धनुष्य घेतला, धनुष्याला बाण लावला, नेम साधला आणि प्राणी मारणार. तेवढ्यात आनंद महाराज राजाचा पाय चुकून एका विषारी सापाव पडला. आता सापाव पाय पडल्यावर साप गुदगुल्या करीतो. तुमच्याकडं गोंजारतो, बरं वाटते अजून दोनदा दी कसं आहे, चुकून पडू द्या अथवा जाणून पुजून पडू द्या, बाबा सापाचा स्वभाव आहे दंश करणं. साप राजाला चावणार, तेवढ्याच राजाच्या पाठीमागं लाकूड तोड्या लाकडाची मुळी घेऊन निघाला होता. लक्ष देऊन ऐका बरं का. त्यानं राजाला बघितलं, अरे राजाचा पाय विषारी सापाव पडलाय, जर अर्ध्या मिनिटात राजा पाय उचलत नाही तर राजाला साप चावतोय, आणि जर राजाला साप चावतोय तर राजा एका मिनिटात मरतोय, आणि जर राजा मरतोय तर प्रजेचं काय? कोणाच्या मनात शंका आहे आपल्या? कोणाच्या? लाकूड तोड्याच्या बाबा. त्यानं एकाही क्षणाचा विलंब न करता आपल्या डोक्यावरची मुळी फेकून दिली, पळत पळत गेला, राजाला खाली ढकललं. राजाचा नियम चुकला, राजा वैतागला, बावळा टेस्ट करे म्हणला.
मूर्ख आहेस, अक्कल नावाची गोष्ट जरा देवानं तुला कमी दिली का? तुला माहित नाही का रे मी कोण आहे? अहो राजेसाहेब, तुम्हाला कोण ओळखत नाही राव, प्रांताचे मालक आहेत, आमचे धनी आहेत, आमचे राजे आहेत, तुम्हाला कोण ओळखत नाही? फक्त तुम्हीच आमच्यासारख्या गरीबाला ओळखत नाही. नाहीतरी मला सांगा बरं, बसलेले आपल्यापैकी पंतप्रधान नरेंद्र मोदीला कोण ओळखत नाही? पण नरेंद्र मोदी माझ्यासहित आपल्यातल्या एकाला बी ओळखत नाही. राजेसाहेब तुम्हाला कोण ओळखत नाही? फक्त तुम्हीच आमच्यासारख्याला गरीबाला ओळखत नाही. पण ढकलून का दिलं? पलीकडे बघताय सरसर करताना साप बघितला, बापरे पाय पडला तो, हो म्हणजे चावला असता, हो म्हणजे चावला असता तर मी मेलो असतो, हो म्हणजे अप्रत्यक्षरित्या मला याची जाणीव करून देतोय का की जो आता मी जे जिवंत आहे तो फक्त तुझ्यामुळेच आहे, तेच पटवून देतोय. आताचा जो श्वास घेताय ही माझी कृपा आहे. काय करतोस रे तू? काय नाही, रोज या जंगलात येतो, दिवसभर वाळेल लाकडं गोळा करतो, घरी घेऊन जातो, चुलीत टाकतो, त्याचा कोळसा करतो आणि शेजारच्या दोन चार गावाने विकतो आणि त्याच्यावरती माझा घर प्रपंच चालतो. आता हे काही करायची गरज नाही. राजा आहे, प्रांताचा मालक आहे आणि प्रांताच्या मालकाचा जीव वाचवलाय. चल राजधानीत, राजधानीत नेलं बाबा. प्रधानजीला जवळ बोलवलं, प्रधानजी इकडे या. काय हो राजे साहेब, आपल्या राज्यात चंदनाची बाग किती आहे? म्हणलं मोजून अडीच हजार एकर आहे. लगेच तोड आलेली, म्हणलं मोजून एक हजार एकर आहे. मग एक काम करता की एक कोरा कागद घ्या, त्याच्यावरती पाच चक्राचं बक्षीसपत्र करा, त्याच्यावरती माझी मुद्रा लावा आणि सही करायला माझ्याकडं. त्यावेळेस काय तलाठी ग्रामसेवक तहसीलदार होते काय? राजा बोलेन दल आले. राजानं बाबा सही केली, कागद लाकूड तोड्याकडे देणार. पण तत्पूर्वी ऐका, एका एकरात कसं बिन किती बी चंदन येऊ द्या, कमीत कमी तीन कोटीच होतं. किती किती लावताय काय ना काय लावायच्या भानगडीत पडू, नाही तर दहावा आणि तेरावा जवळच्या जेलमध्ये करावं लागेल, त्याला परवानगी लागती. एका एकरात किती बघितलाय का? झुकेगा नाही. म्हणजे आतापर्यंत चित्रपट सृष्टीने निर्माण केलेले भंगार संगार चित्रपट आम्ही बघितलेत म्हणायचं. पण एक आता सगळ्याच्या पायाला हात लावून विनंती, आलोयच ना हिंदू म्हणून जन्माला, आलोयच हिंदू म्हणून जन्माला, तर एकदा छावा बघून घ्या, कळेल माझ्या संभाजीराजाचं बलिदान काय आहे, कळेल माझा संभाजीराजा कसा होता. नाहीतर आतापर्यंत संभाजी बाबाच्या बाबतीत दोनच वाक्यात वर्णन केलं जायचं. एक तर राजा रगेल होता आणि राजा रंगेल होता. अरे आम्हाला लाजा वाटल्या नाहीत. ज्या राजानं एकोणचाळीस चाळीस दिवस मरण हातात धरलं, हाल हाल केले, पण एकदाही गुडघे टेकले नाहीत, एकदाही शरण गेला नाही, तो राजा रगेल आणि रंगेल असेल कसा? जरा टोकाचं बोलू, टोकाचं बोलू जरा. आता त्या चित्रपटात त्यांची म्हणणं थोडी भूमिका चुकीची दावली की संभाजी महाराजानं त्या औरंग्याच्या छाताडात लात घातली होती. तुम्ही मला डायरेक्ट औरंग्याच म्हणला, मग माझं चुलताय काय ते? तुम्ही म्हणाल डायरेक्ट औरंग्याच्या छाताडात लात, त्यांचं म्हणणं लात घातली नव्हती. पण माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे, ज्या राजाला शंभर जणांना साखर दंडानं बांधून ठेवलंय तरी तो त्यांच्या बापाला ऐकत नाही, त्याला एक लात घालाय अवघड आहे. माझं तर म्हणणं एक येऊन नसन भागलं.
पाच पन्नास टाकले असत्याला. करणार काय तुम्ही? आतापर्यंत आमच्या राजाचा इतिहास चुकीचा सांगितला, आम्ही ऐकला ना, आम्ही सहन केला ना आमच्या राजावरती टीका केलेली. मग आता आमच्या राजाचं थोडं कौतुक झालं तर तुमचं बिघडतं काय? जरा टोकाचं बोलू, राग येत नसेल तर ऐक. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं आयुष्य त्यांच्या मुलाला म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांना मिळालं असतं ना, लक्ष द्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं आयुष्य त्यांच्या मुलाला धर्मवीर संभाजी महाराजाला मिळालं असतं ना, तर बापापेक्षा लेकाचा इतिहास लय डेंजर असता. लय विषयांतर नाही शोभणार मला आजच्या कीर्तनात, जरा जागा येतो. एका एकरात किती कोटी? हा, ही तुमच्यासाठी लय महत्वाचं आहे. पाच एकराचे पैसे झाले किती कोटी? बरं, पंधरा कोटी त्या लाकूड तोडायला मिळालं. लाकूड तोडायला जायची गरज आहे बाई? काय गरज आहे? दोन वर्ष निघून गेले बाबा. दोन वर्षानंतर राजा पुन्हा त्या जंगलात फेरफटका मारा गेला आणि त्याच्या लक्षात आलं, दोन वर्षापूर्वी या लाकूड तोड्याला पाच एकराची बाग दिलती, आता यानं विकली असेल. घर, गाडी, नोकर चाकर सगळं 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 याच्याकडे असेल. आणि जिथं दिलते का तिथं नेऊन राजानं असा रथ उभा केला आणि पाच एकराकडे फिरून बघितलं. जसं फिरून बघितलं का तसं राजाचं बी डोळं फिरलं, कारण जिकडं बघीन तिकडं कोळसान राखच दिसायची. आता ह्याचा धंदाच कोळशाचा ना, ह्याला चंदन दिलं काय साग दिलं काय, ह्यो काय करणार आहे? <laughs> कोळसाच करणार. कोळसा का झाला बघाय राजा रथाच्या खाली होताला, तेवढ्यात लाकूड तोड्या पळत पळत आला राजा चरणावर नतमस्तक झाला. राजे साहेब लय उपकार झाला तुमचं. काय झालं? काय नाही, दोन वर्षापूर्वी जंगलात लाकूड तोडायला जावं लागायचं, आता आता माझ्या घराच्या जरी पाकराच्या पाच एकराचा बाग दिला, आता लांब कशाला जातोय? आता सकाळ सकाळ पारुशा तोंडानं कुऱ्हाड घेतोय, त्यातले दोन चार झाडं झपकावतोय, खपकावतोय, तुडीतोय, घरी आणतोय, त्याचाच कोळसा करीतोय. आणि आता त्याला जवळ्यातच गिरायक लागते. का बरं? म्हणला वास मारतय ना चन्नाच आहे. म्हणजे म्हणलं पाच एकराचा कोळसा केला काय? म्हणलं मोजून बघा ना, मापात पाप नाही, नगभर जास्त नाही, नगभर मोजून पाच एकराचा कोळसा केला. अ झोपलेले आजी, मोजून पाच एकराचा कोळसा केलाय म्हणला. तो म्हणला अरे एखादी दपली बिपली शिल्लक आहे का? तो म्हणला दपली नाही पण कुऱ्हाडीचा दांडा आहे, आणू का? राजा म्हणला आण. राजानं दांड्यातून कुऱ्हाड निकालली आणि अशा बाह्या मागं सारल्या आणि दांडा हातात घेतला. काय केलं असेल? बारकाली पोरं बी लय हुशार राव तुमची, काली मारला असेल म्हणते ती, निवार हाणला असेल बरोबर ना. पण राजा अविचारी नव्हता. राजानं विचार केला आता हाणून मारून कोळशाचं चंदन नाही ना होत, मग आता काय करावं लागेल? याला समजावून सांगावं लागेल. आणि ही माझ्या संतांची भूमिका आहे, सहज बोलणे हितोपदेश करोनी सायास शिक. राजानं त्याच्या हातातलं लाकूड लाकूड तोड्याच्या हातात दिलं आणि त्याला सांगितलं जा पलीकडे चंदनाचा व्यापारी, त्याला विचार या लाकडाची किंमत काय. राजानं पाठवलंय, हातभर लाकड आहे, काय किंमत होईल? वास घेतला, मलयागिरी चंदन आहे. अरे अजून भरपूर असतील तर कोट्यवधी देतो म्हणला. म्हणला भरपूर कशाची पाच एकर होती? लक्षात येत आहे ना? भरपूर कशाची पाच एकर होती, पण पठ्यानी पाठ करून आलंय काय माझं कीर्तन? का रोज माझंच ऐकतंय? पट्ट्याने कोळसा केलाय म्हणला, कोळसा कोळसा दांड्यात सांगता का मला दहा हजार देतो. पळत झाला, राजे साहेब दहा हजार म्हणतंय दांड्याचं. हो, राजाने विचारलेला प्रश्न लाकूड तोड्याने दिलेलं उत्तर घरी घेऊन जा, माझं कीर्तन आणि तुमचं जीवन सफल आहे. ए तुला किती एकर दिली ती? पाच एकर. तू काय केलं? कोळसा. कितीचा विकला? पाच हजाराचा. ती दांड्याचं किती म्हणताय? दहा हजार. ए तुला काय कळलं का? तुला काय समजलं का? आणि माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे बरं का, आपली चूक लक्षात आल्यावर माणसाला नम्र व्हायला पाहिजे. जरा राग येऊ देऊ नका, माझं बोलणं थोडं परखड असतं. आपण केली ना म्हणजे आपलं तुम्हाला कळतंय, तुम्ही जाणकार लोक आहेत, लय लय स्पष्ट बोलायला लावू नका. आपण मारली ना मग आपली नीट करायची. कधी कधी ऐका बरं का, लय महत्वाचं सांगतोय, एवढंच घेऊन जा का सप्ताह विसरा, एवढंच घेऊन जा, एवढंच. कधी कधी पुढच्याच ऐकण्यात सुद्धा अख्ख्या गावाचं भलं असतं. कधी कधी पुढच्याच ऐकण्यात सुद्धा अख्ख्या देशाचं भलं असू शकतं. कधी कधी पुढच्याच ऐकण्याची सुद्धा भूमिका आपल्यात पाहिजे. अहंकारी नारीला तुका म्हणे वाया गेला आणि अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, नम्र झाला भूता तेने कोंडिल्यानंतर हेची शिरत्वाचे. तो नम्र मध आहे, हात जोडून उभा आहे. राजे साहेब कळलं राहू, पण आता हा कळलं, पण बाबा आता कळून काय उपयोग आहे राव? आता वेळ निघून गेली ना. आता हातात फक्त कोळसा राहिलाय, ती बी इकलाय म्हणला, राख राहिली म्हणला, काळा झालाय हात फक्त. म्हणला देताय काय म्हणला पाच एकर, झपकीनच म्हणला पाच एकरच नाव काढलं. बापाची पेंड आहे काय म्हणजे अजून कोळसाच करतो काय?